प्लास्टिक आता हे तुम्ही म्हणाल पोटात गेलं मग काय होतं? बरं, प्लास्टिकमधून फक्त बी पी एच रिलीज होतो असं नाही. बरेच दिवस तुम्ही म्हणाल आम्ही हीटमध्ये नाही ठेवत, आमच्या घरामध्ये प्लास्टिक सेफ सेफवाले प्लास्टिक प्रोडक्ट्स आहेत, ते आम्ही वापरतो, त्याच्यात भरून ठेवतो. पण त्याच्यातून मायक्रो प्लास्टिक, एकदम बारीक प्लास्टिकचे एवढे बारीक कण असतात की ते तुम्हाला डोळ्याला सुद्धा दिसणार नाहीत. ते पाण्यासोबत मिक्स होऊन आपल्या शरीरात हळूहळू जात राहतात, रोज जात असतात. बरं, त्याच्याने आता त्रास काय होतो? त्याच्याने त्रास काय होतो तर आपली इम्युन सिस्टीम, सगळ्यात महत्त्वाचं तर इम्युनिटी वीक होऊन जाते. इम्युनिटी वीक होणार मग काय होणार? जे नेहमी सांगतो तेच, इम्युनिटी वीक झाली की सगळे आजार लवकर पकडणार. मग साधा व्हायरल असो नाहीतर कॅन्सर असो. हो, अगदी कॅन्सर सारखा आजार सुद्धा प्लॅस्टिक कॉन्टॅक्ट फूड खाल्ल्यामुळे होतं, प्लॅस्टिकच्या बॉटल्समधलं पाणी पिल्यामुळे होऊ शकतो. हार्मोनवर खूप मोठा त्रास होतो. हार्मोनवर इम्पॅक्ट झाला की काय होणार? स्ट्रेस लेवल आहे, हार्मोन लेवल आहे, ती डिस्टर्ब झाली की तुम्हाला माहितीच आहे हार्मोनचे आजार किती डिस्टर्ब आहेत, किती वेगळे वेगळे आहेत आणि ते किती त्रास देतात, बरे व्हायला किती किचकट आहेत हार्मोन्सचे आजार. इन्फर्टिलिटी म्हणजे बाळ न होणं ही एक फार मोठी समस्या आहे. कशामुळे? हे प्लॅस्टिक कॉन्टॅक्टवालं फूड पिल्यामुळे, किंवा काही कोल्ड्रिंक्स असतील, पाणी असेल, स्टोअर्ड फूड असेल, गरम गरम जेवण प्लॅस्टिकमध्ये आपण पॅक आणतो बऱ्याच वेळा हॉटेल्समधून सर्रास प्लॅस्टिक पिशव्यांमध्ये पॅक करून जेवण गरम गरम डिलिव्हर केलं जातं. किंवा पेपर बॅग्स आहेत पण त्याला आतून प्लास्टिक कोटिंग असतं, नाहीतर लिक्विड राहीलच कसं? पाणीदार गोष्टी, करी, ग्रेव्हीज राहतीलच कशा? म्हणून आतून प्लास्टिक कोटिंग असतंच ना. मग त्या त्या प्लॅस्टिकचा कॉन्टॅक्ट सुद्धा गरम जेवणासोबत झाल्यामुळे त्या जेवणामध्ये सुद्धा प्लॅस्टिकचे अंश उतरतात.